नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील, infotech मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज फेज 1चं वोटिंग झालेलं आहे. कुठे किती पर्सेंटमध्ये मतदान झालेलं आहे हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता आणि इथून पुढे जे काही फेज होणार आहेत त्यांचंसुद्धा जे काही वोटिंग पर्सेंटेज आहे ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. तर हे कसं चेक करायचं ते थोडक्यात सांगतो, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर voter turnout असं सर्च करायचं आहे. त्यानंतर येथे हे ॲप येईल, त्याला इन्स्टॉल करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही हे ॲप डायरेक्ट इन्स्टॉल करू शकता. आता ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करा. ॲप ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला दिसेल. तुम्ही येथे पाहू शकता की election कमिशन ऑफ इंडियाचं हे ॲप आहे. त्यानंतर तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायला सांगितलं जाईल. येथे इंग्लिश, हिंदी या दोन लँग्वेज आहेत. तुम्ही कोणतीही एक सिलेक्ट करा आणि नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, सिलेक्ट election टाईप तुम्हाला विचारले जाईल. यामध्ये पहिलं ऑप्शन आहे ते पार्लमेंटरी कन्सिस्टन्सी जनरल, हे पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि खाली या प्रोसीडच्या बटनावरती क्लिक करा. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला पुढे अशा प्रकारे स्टेट वाईज किती पर्सेंटमध्ये आज मतदान झालेलं आहे ते तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर थोडा खाली आल्यानंतर येथे Maharashtraवरती जा आणि येथे आल्यानंतर तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये मतदान झालेलं आहे त्या जिल्ह्याचे नाव आणि किती पर्सेंटमध्ये मतदान झालेलं आहे ते येथे दिसून जाईल. त्यानंतर येथे ऑल एसेसवरती जर क्लिक केलं तर येथे लाईव्ह किती टक्के मतदान झाले हे चेक करू शकता. तसेच दिवसभर किती मतदान होत आहे हे सुद्धा तुम्ही येथे लाईव्ह पाहू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फेज 1, फेज 2चे जे काही मतदारसंघ आहेत त्यांचं मतदान किती पर्सेंट झाले हे तुम्ही लाईव्ह पाहू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.